जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर वाहतूक पोलीस ठाण्यात गणपती बाप्पाची स्थापना उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. नंदुरबार शहर वाहतूक पोलीस ठाण्यात गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने करण्यात आली. या शुभप्रसंगी पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावर्षी गणेशोत्सवासाठी पोलीस ठाण्याला रंगीबेरंगी फुले आणि दिव्यांनी सुंदररित्या सजवण्यात आले असून, आज सकाळी शुभ मुहूर्तावर सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली आणि विधिवत पूजा अर्चा केली. यावेळी नंदुरबार शहर वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जगदीश गवित यांच्यासह शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी मिळून बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि शहराच्या सुख शांतीसाठी प्रार्थना केली. यावेळी बाप्पाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. हा उत्सव पोलिसांसाठी एक आनंददायी आणि धार्मिक अनुभव आहे, जो त्यांना त्यांच्या कठोर कर्तव्याच्या दरम्यान एकजुटीची आणि उत्साहाची संधी देतो. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
यो गजकर्णकाः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपाः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना। द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि। विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदाः संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममंगलम्। येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः। येषामिन्दीवरस्यामूर्तयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो।